आज आध्यात्मिकता जी आहे ती समाजापासून सुटलेली आहे आणि प्रत्येकजण जो आहे तो अहंकाराच्या अधीन झालेला आहे. प्रत्येकजण जो आहे तो आपला आपलाच ढिंडोरा पिटतो आहे आणि म्हणून त्यातला ईश्वर जो आहे तो दूर गेलेला आहे. त्या सगळ्या भूलभुलैयामध्ये कृपया अडकू नका. तुमच्या या शरीरामध्ये वास करणारा जो भगवंत आहे त्या भगवंताकडे वळा. इकडे तिकडे सगळ्या बाहेरच्या गोष्टींच्या आहारी जाऊन आपण आपलं खरं समाधान बिघडवायचं नाही आहे, ते आपलं काम नाही आहे. म्हणून आपलं समाधान कुठे आहे? माझ्याच मध्ये जो आत्मा वास करतो तिथे मी समर्पित व्हायला पाहिजे. बरेचसे लोक आमचे त्याला सद्गुरू म्हणतात, बरेचसे लोक त्याला आणि कोण कृष्ण म्हणतात, बरेचसे लोक त्याला राम म्हणतात, पण शेवटी वास करणारा सर्वांमध्ये तो एकच. त्याचा आकार नाही आहे, तो निराकार आहे, तो कुठेच अडकलेला नाही आहे, तो स्वतंत्र आहे.